महाराष्ट्राचे नेते, आपल्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या राज्याचे राज्यमंत्री इंद्रजित नाईक साहेब, या सभेचे अध्यक्ष माजी खासदार कंधारचे आमदार माननीय प्रतापराव पाटील चिखलीकर, कार्यक्रमाला मुद्दाम उपस्थित असलेल्या महिला आघाडीच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर, आमचे मित्र, आमचे सहकारी आमदार विक्रमजी काळे, उदगीरचे आमदार श्रीमान संजयजी बनसोडे, प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष सूरजजी चव्हाण, ज्यांचा भव्य दिव्य असा पक्षप्रवेश सोहळा होतोय ते आमचे शेषरावजी चव्हाण आणि त्यांचे कुटुंबीय, व्यासपीठावर उपस्थित माजी आमदार ओमप्रकाश पोकर्णाजी, माजी आमदार अविनाशजी घाटे, माजी आमदार मोहनरावजी हंबर्डे, व्यंकटरावजी पाटील गोजेगावकर, माजी उपमहापौर सरजीतसिंहजी गिल, डॉक्टर मीनल खतगावकर, प्रवीण चिखलीकर,
तुझं वय काय आहे?
ज्यांनी जिल्हा परिषदचं अध्यक्षपद भूषवलं म्हणजे आता राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला आघाडीच्या उपाध्यक्ष आहेत त्यांची वैशाली चव्हाण, माजी सभापती स्वप्नील चव्हाण, माजी सभापती बंटी चव्हाण, त्यांचे सर्व कुटुंबीय, दिलीपराव धर्माधिकारी, रावणगाव रावणगावकर, जीवन भोकरे, मोहम्मद का पठाण, सर्वांची नावं घेण्याचा मोह टाळतो. व्यासपीठावर उपस्थित असलेले प्रदेश जिल्ह्याचे सर्व पक्षाचे पदाधिकारी, मोठ्या संख्येने उपस्थित असलेले मुखेड, देगलूर, बिलोली, धर्माबाद, उमरी भागातून आलेले आपले शेतकरी मित्र, उपस्थित पत्रकार मित्र आणि उपस्थित बंधू भगिनी, मी आपल्या सर्वांच्या वतीनं राज्याचे नेते, आपले पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांचं माझ्या वतीनं आणि आपल्या सर्वांच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. अरे टाळ्या वाजवा, स्वागत करायचं टाळ्या वाजवायचं जरा. त्याच्यावर ट्रेनिंग पाहिजे थोडी. प्रतापरावकडून शिका आता ट्रेनिंग कसं, केव्हा टाळ्या वाजवायचे किंवा काय करायचं, तो शेषरावला शिकवा आपल्याला. अजून लोकांना टाळ्या केव्हा वाजवायचं तेही माहित नाही प्रतापराव, तर तुमचं वरचेवर इथं मार्गदर्शन पाहिजे. दादा, तुमचं हार्दिक हार्दिक अभिनंदन याच्यासाठी आहे. एक महिन्यापूर्वी आपण नरसीला आला होता आणि आपल्याला आठवत असेल की माझ्या भाषणामध्ये मी म्हणालो होतो की अडतीस वर्षापासून रखडलेला आमचा लेंडी प्रोजेक्ट याचा घळणी भरणीचा कार्यक्रम झाला पाहिजे आणि पुनर्वसनाचा प्रश्न सुटला पाहिजे. आणि मला अतिशय आनंद आहे की दादा एक महिन्याच्या आत यासाठी आपण निधी उपलब्ध करून दिला आणि दोन दिवसापूर्वी घळभरणीच्या कार्यक्रमाला या ठिकाणी सुरुवात झाली. जोरदार टाळ्या वाजवा. मोठा प्रकल्प आहे दादा. मुखेड आणि देगलूरमधल्या पन्नास हजार एकर जमिनीला त्याचं पाणी मिळणार आहे. कॅनलचं काम ऐंशी टक्के झालेलं आहे. दोन वर्षामध्ये सगळं काम आपण जर लक्ष घातलं तर पूर्ण होऊ शकतं आणि येणाऱ्या दोन वर्षामध्ये पन्नास हजार एकरला पाणी मिळू शकतं. हे फार मोठं काम आपल्या मार्गदर्शनाखाली झालं. याबद्दल आपलं, राज्याचे मुख्यमंत्री, महाराष्ट्र शासन या सर्वांचं आम्ही मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. दादा, शेषराव चव्हाण यांच्या कुटुंबाचे माझे जुने संबंध आहेत. मी आपल्याला सांगितलं की पवार साहेबांच्या मंत्रिमंडळामध्ये मी मंत्री जे झालो ते सुधाकरराव नाईकांच्या शिफारशीमुळे झालं, मनोहर नाईकांच्या शिफारशीमुळे झालं. हे मी मागेही सांगितलं, आजही सांगतोय. आमचे चव्हाण शेषराव नाईकांचे जावाई आणि मेहुणे असं दोन नातं आहे. पण हे कुटुंब अतिशय उच्च सुशिक्षित आहे. हे स्वतः इंजिनियर होते. खरं तर मध्येच त्यांनी सोडली, नाहीतर चीफ इंजिनियर सेक्रेटरीपर्यंत जाऊ शकले असते. त्यांचे एक वडील बंधू आपल्याला माहित आहे की महाराष्ट्राचे मेडिकल संचालक म्हणून रिटायर झाले कार्यक्रम. बहीण डॉक्टर आहे.
पण ह्यांनी काही नाईक कुटुंबाचा फार फायदा घेतला नाही. खरा फायदा घेतला आमचे स्वर्गीय आमदार किशनरावजी राठोड, ज्यांचे आता पुतणे सध्या आमदार आहेत, त्यांची मुलगी आमच्या शेषरावच्या भावाला दिली होती. आणि ह्या नात्याचं आमचे स्वर्गीय किशनराव थोडेसे पॉलिटिकली हुशार होते, ते दोन वेळा एम एल सी झाले, आपणालाही माहीत आहे, आपल्याकडे येत होते कामं घेऊन. आणि आता या ठिकाणी त्यांचा पुतण्या जो आहे तो आमदार आहे. शेषरावची सून वैशाली हिने नांदेड जिल्हा परिषदेचं नेतृत्व केलं. त्यावेळेस तुमचं पाठिंबा होता, पुसदचा पाठिंबा मला नेहमीच राहतो तुम्हाला. आमच्या स्वप्नीलही समाज.